नामसाधना प्राथमिक विद्यामंदिर येथील शाळेची ऐतिहासिक बालदिंडी सोहळा उत्साहात संपन्न. करमाळा शहरातील श्री नामसाधना प्राथमिक विद्यामंदिर नगरपालिका सेंट्रल स्कूल मुले नंबर 1 या शाळेत आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः करमाळा नगरपालिकेचे नगरसेवक संजय सावंत यांनी दिंडी सोहळ्याचे उद्घाटन केले. त्यांनी दिंडीची आरती करून दिंडी सोहळ्यास प्रारंभ केला. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सचिन काळे, आनंद घोलप, भारती मेटकरी, रेश्मा गाडे, उज्ज्वला ठाकूर, पत्रकार अण्णा काळे, रासपचे अंगद देवकते, दशरथ घोलपसह पालक, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार अण्णा काळे, रासपचे अंगद देवकते, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष सचिन काळे यांनी सोहळ्याचे खूप कौतुक केले. नगर परिषदेच्या शाळेमध्ये एवढा भव्यदिव्य असा सोहळा महाराष्ट्रात कुठेच होत नसेल, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. शहरवासियांनी असा नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवून कौतुक केले. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे सोहळ्यामध्ये सर्व प्रकारचे संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी यांच्या वेशात बालवारकरी उपस्थित होते. या सर्व संतांच्या वेशभूषेतील वारकऱ्यांची संपूर्ण शहरामध्ये सहभाग घेऊन मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये रथ, घोडे, पारंपरिक वाद्य तसेच वीणाधारी बालवारकरी, अभंग गाणारे तसेच टाळकरी यांचा या बालदिंडीमध्ये मोठा सहभाग होता. यावेळी बालसंत रथावर विराजमान करण्यात येऊन मिरवणूक काढण्यात आली. रथावर विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात खूप शोभून दिसत होते. बालसंतांसह पालखीचीही मिरवणूक यावेळी काढण्यात आली. शहरवासियांकडून या पालखीचे ठिकठिकाणी स्वागत व पूजन करण्यात आले. दिंडीच्या काळात दिंडी प्रमुख, घोडेस्वार, मृदुंग वादक, हलगी वादक, बँड पथक या सर्वांनी दिंडी सोहळ्याची शोभा वाढवली. सुमधुर स्वरांची गायिका सुषमा उबाळे केवडकर मॅडमने यांची आदर्श विद्यार्थिनी कार्तिकी सुरवसे हिने विठुरायाचे अनेक अभंग सुमधुर गाऊन वातावरण भक्तिमय केले. हा दिंडी सोहळा नगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी अनिल बनसोडे, केंद्रीय समन्वयक दयानंद चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थी व पालकांनी सहभागी होऊन अनमोल सहकार्य केले, असे मुख्याध्यापक सुनंदा जाधव यांनी सांगितले. या भव्यदिव्य सोहळा पाहून शहरवासीयांनी सोहळ्याचे खूप खूप कौतुक केले. या दिंडी सोहळ्यात इयत्ता चौथीतील विद्यार्थी शर्विल मस्कर, शिवांश लावण, ध्रुव पुराणिक, पृथ्वीराज घोलप, सिद्धांत बुधवंत या विद्यार्थ्यांनी पोलिसांची भूमिका सुंदर पद्धतीने पार पाडली.
त्यांनी दिंडीची वाहतूक व्यवस्था व्यवस्थितपणे पार पाडण्यास मदत केली. हा दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा जाधव माने मॅडम यांनी विशेष कष्ट घेतले. शाळेतील शिक्षक श्री कोळी सर, श्री शेरे सर, सुनीता उबाळे, सुनीता भैलुमे, धनश्री उपळेकर, वैशाली जगताप, सुषमा उबाळे, आशा अभंगराव, मंगल गलांडे, अश्विनी ठाकरे, गौरव पलिकोंडवार सर तसेच नगरपालिकेच्या मुली, शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक बलभीम शिंदे सर, सहशिक्षक श्री निमगिरे सर, सौ जोशी मॅडम, उबाळे मॅडम यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.